फाल्गुन वैद्य अमावस्या, अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद. औरंगजेबानं छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीत शेवटची सजा सुनावली. संभाजीचं मस्तक कलम करा, भाल्याच्या लाकडी फाळाला अडकवा आणि इंद्रायणी भीमेच्या तीरावर लटकत ठेवा. अरे कळू द्या या महाराष्ट्राला. आलमगीर औरंगजेबानं संभाजीच्या मस्तकाची गुढी उभारली आहे आणि सजेचा अंमल चालू झाला. संभाजी महाराजांच्या मस्तकाची गुढी उभारली गेली महाराष्ट्रामध्ये. संभाजी महाराजांच्या देहाचे तुकडे तुकडे करण्यात आले, पण या तुकड्यातूनही संभाजी राजा साद घालत होता आणि तोच संभाजी राजा म्हणतोय, आबासाहेब, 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 अहो आभाळा एवढ्या डोळ्यानं तुम्ही आमच्याकडे बघत असाल हो आबासाहेब, पण आबासाहेब तुमचं ते आभाळा एवढं रूप पाहायला आम्हाला डोळेच नाही उरलेत. आबासाहेब, आबासाहेब, आग्र्याच्या भेटीत औरंगजेबाच्या मगरमिठीत तुम्ही ज्यावेळी गेलात त्यावेळी मथुरेमध्ये ठेवताना आबासाहेब तुम्ही आम्हाला विचारलं होतं, शंभूराजे आम्ही तुम्हाला सोडून चाललोय, एक बाप म्हणून तुला तुम्हाला आमच्यावरती राग तर नाही ना? आणि आबासाहेब तुम्हाला याच जिभेनं सांगितलं होतं की आबासाहेब या शंभू बाळापेक्षा उभ्या दख्खनेला तुमची गरज जास्त आहे, तुम्ही निघा आबासाहेब. आबासाहेब तुम्हाला सांगितलं तुमच्या चरणाशी दूध भात खाऊन आम्ही स्वराज्याची सेवा करू, पण आबासाहेब, आबासाहेब हे वचन देणारी जीभच उरली नाही हो आता. आबासाहेब, आबासाहेब लहान असताना तुम्ही आमच्या हातामध्ये समशेर दिली आणि सांगितलं, शंभूराजे समशेर ही योद्ध्याप्रमाणे चालवता आली पाहिजे. आम्ही समशेर चालवायला लागलो आबासाहेब. आबासाहेब त्यानंतर तुम्ही आमच्या हातामध्ये लेखणी दिली आणि सांगितलं, शंभूबाळ राजानं फक्त शस्त्रामध्ये निपुण नाही व्हायचं, राजानं शास्त्र सुद्धा शिकलं पाहिजे. आबासाहेब आम्ही बुधभूषण या हाताने लिहून काढला. आबासाहेब आम्ही दीडशे पेक्षा जास्त लढाई याच हाताने केल्या. पण आबासाहेब, आबासाहेब ते हात हातच उरले नाहीत तो आता. आबासाहेब, आबासाहेब ज्यावेळी औरंगजेबाच्या भेटीला आपण चाललो होतो, आबासाहेब मुक्कामात तुम्ही आमचे पाय चेपत होतात. अहो नऊ वर्षाचा कोवळा जीव आमचा, आणि तुम्ही विचारत होते, शंभूबाळ मैलाचा प्रवास करून तुम्ही आग्र्याला येत आहे, तुमचे पाय तर दुखत नाही ना आता? आणि आबासाहेब दुर्दैव असं की तुम्ही स्पर्श केलेले पाय सुद्धा उरले नाहीत हो आता.
आबासाहेब, आबासाहेब, सुचत नाही काय करावं. अहो अहो आम्ही आग्र्याच्या भेटीत तुम्ही आम्हाला मथुरेमध्ये ठेवलं आणि तुम्ही महाराष्ट्रात राजगडावरती आलात. मासाहेबांनी विचारलं, शिवबाराजे आमचे शंभूबाळ कुठे? आणि तुम्ही सांगितलं, वाटेत येताना शंभूबाळांचं निधन झालं. आबासाहेब, राजगडावरती आमचं जिवंतपणी श्राद्ध सुद्धा घातलं गेलं. आबासाहेब, अहो आमच्या महाराणी येसुबाई तर रडून रडून सती जायला निघाल्या होत्या. पण याच्या मागे तुमचा हेतू स्वच्छ आणि स्पष्ट होता की औरंगजेबानं आमच्या पाठीमागचा वेढा आणि पाठलाग सोडून द्यावा आणि आम्ही सुखरूपपणे राजधानी राजगडावरती यावं. पण आबासाहेब, जिवंतपणे तुम्ही आमचं श्राद्ध त्या राजगडावरती घातलं आणि आमचा अंत्यसंस्कार केला. जणू तुम्हाला माहिती होतं मरणानंतर आमच्या अंत्यसंस्कार करायला आमचे तुकडे सुद्धा कोणाच्या हाताला भेटणार नाही तो. आबासाहेब, आम्ही खूप श्रेष्ठ आहोत. आम्ही तुमच्या पोटी जन्माला आलो आणि या इंद्रायणी भीमेच्या तीरावर वसलेल्या संगमेश्वर महादेवाला सुद्धा माझं सांगणं आहे, शंभू महादेवा, त्या रयतेच्या राज्यामध्ये मला हजारदा जन्म दे. त्या रयतेच्या स्वराज्याच्या कामकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या राज्यामध्ये मला हजारदा जन्म दे. पण शंभू महादेवा, ज्या ज्यावेळी तुम्हाला जन्माला घालशील ना त्यावेळी शिवपुत्र म्हणून जन्माला घाल. आणि त्या औरंग्याला आजही मी सांगतोय, औरंग्या, हे औरंग्या, त्या इंद्रायणी भीमेच्या तीरावर पाठवतो निरोपाच. औरंग्या, त्या इंद्रायणी भीमेच्या पाण्यावर पाठवतो निरोप आज. आबासाहेब, पुन्हा तुमच्याच कुशीत जन्म घेईल मी. आबासाहेब, पुन्हा तुमच्याच कुशीत जन्म घेईल मी. आणि औरंग्या, तुझ्या नरडीचा घोट घ्याया रौद्र बनून येईल मी. तुझ्या नरडीचा घोट घ्याया रौद्र बनून येईल. जय रौद्र शंभो.